नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सारंगने मात्र सुमित्राला सगळं काही घडलेला प्रकार सांगितलेला असतो. सुमित्राला ऐश्वर्याबद्दल सगळं सत्य कळतं. त्यानंतर सारंग रूममधनं बाहेर येतो. तेवढ्यात पुन्हा एकदा ऐश्वर्या तिथे पोचते आणि ऐश्वर्या आता त्याला अनेक प्रश्न विचारू लागते. इकडे तो त्याचं तोंड झाकून घेतो, परंतु ऐश्वर्या त्याला जाऊच देत नाही. त्यामुळे आता तो जोरजोरात खोकण्याचं नाटक करतो. तेवढ्यातच ऐश्वर्या म्हणते, बोलता येत नाही का, जरा बोला तरी. आणि सारंग मात्र आता मान हलवून होकार देतो. तेव्हा तिच्या लक्षात येतं, तुम्हाला बोलता येत नाही, मग मी मगाचपासून एवढी बडबड करते तेव्हाच सांगायचं ना. ठीक आहे, जा तुमची तुमची कामं करा. आणि असं म्हणून आता ऐश्वर्या पुन्हा सुमित्राच्या रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे सारंग म्हणतो, वाचलो बाबा, आज दोनदा वाचलो. त्यानंतर आता सारंग तिथून निघून जातो. इकडे मात्र आता ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे हे सगळ्यांना कळतं. तेव्हा जानकी म्हणते, आता आपण सोनोग्राफी करायला हवी. इतक्या दिवस तू तुझ्या दुःखात होते त्यामुळे लक्ष दिलं नाही, परंतु आता हा विषय बाळाचा आहे, त्यामुळे आता सगळ्यांनी लक्ष घातलंच पाहिजे आणि लवकरच आपण सोनोग्राफी करून घेऊ. इतक्यातच सुमित्रा म्हणते, हो हो, जानकी अगदी बरोबर म्हणते आहे, सोनोग्राफी व्हायलाच हवी, कारण बाळासाठी ते अगदी योग्य आहे. त्यानंतर मध्येच मात्र आता अवंतिका बोलून पडते, हो सोनोग्राफी तर व्हायलाच हवी, म्हणजे खरं काय खोटं काय हे नक्की कळेल ना. तर त्यामुळे आता लगेचच सगळेजण ऐश्वर्याकडे रागाने बघतच असतात, परंतु अवंतिका असं बोलल्यामुळे आता त्यांचा प्लॅन खराब होणार म्हणून अवंतिकाकडे सुद्धा ते आश्चर्याने बघतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या अवंतिकाला म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय खरं खोटं. तेवढ्यात आता सगळेजण शांत होतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्या तमाशा करू लागते, तुम्ही माझे मोठे दीर आहात ना, तर मग आता माझा आधार द्यायचं सोडून तुम्ही माझ्या नवऱ्याची प्रॉपर्टी काय मागता आहेत आणि माझा सारंग माझ्यासोबत नाही म्हणून तुम्ही आता मला असं त्रास देणार का? तेव्हा मात्र आता सुमित्रा पुन्हा एकदा ऐश्वर्याची बाजू घेते. त्यानंतर ऋषिकेश तिच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, मला काही ऐकायचं नाही, ऐश्वर्याला त्रास झालेला मला अजिबात सहन होणार नाही. तर दुसरीकडे आता ऐश्वर्याच्या विराही चौघजण पुन्हा एकदा भेटतात आणि त्यानंतर मात्र आता सारंगला सांगू लागतात की तुम्ही आईंना सगळं सांगितलं आहे तरीसुद्धा आई अशा का वागता आहेत मला कळत नाहीये का, आता आई खरंच बदलल्या आहेत. तेवढ्यात सुमित्रा तिथे पोहोचते आणि ती म्हणू लागते की आता मी शहाणी झाली आहे. आणि असं म्हणताच आता सगळेजण तिच्याकडे बघू लागतात, कारण सुमित्रा मात्र आता डबल गेम खेळताना आपल्याला मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.